तर विद्यार्थ्यांनो सर्वजण आलात ना?
हो.
शिकवलेलं लक्षात आहे?
हो.
सगळा अभ्यास येतोय?
हो.
सांगितलेलं लक्षात आहे ना सगळं?
हो.
परीक्षा घेऊया?
हो.
काय म्हणताय? ओके, तर आता आपण काही प्रश्न विचारणार आहे तुम्हाला, बरोबर उत्तर दिली पाहिजे. आपल्याला माहीत असलेले ऋतू सांगा बघूया.
मी सांगू?
हा, तू पण सांगणार रे?
हा
हा, तू सांग.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, उंचाळा, हिवसाळा आणि मळवट.
मळबट?
हो.
पुन्हा एकदा सांग.
उन्हाळा, हिवाळा, पावसाळा, उन्हाळा, हिवसाळा आणि मळवट.
अरे, मी तुम्हाला तीनच ऋतू शिकवलेले, उन्हाळा, हिवाळा, पावसाळा.
हिवाळा पावसाळा
हे पुढचे तीन कुठले?
हे आता नवीन आले सर.
कुठले नवीन?
हिवसाळा, उन्हाळा आणि मळवट.
हिवसाळा म्हणजे?
हिवाळ्यात पाऊस पडतो ना, तो हिवसाळा.
आणि उन्हाळा?
उन्हाळ्यात पाऊस पडतो ना.
आणि मळबट?
ते आता दोन महिने मळवटच चालू आहे ना, ऋतू बदलला, मळवट.
म्हणजे ह्या आता तुमचा इंटरनेट सारखा झाला, जुना सगळा बाजू नवीन येऊ लागला. आणि तुम्हाला शिकवलेल्या प्रश्नाची उत्तर काहीतरी फालतू उत्तर काय देता? आता आपण दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न दुसरा. काय प्रश्न दुसरा आहे? मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या? अरे, दोघांनी कसं सांगणार? एकाने कोणीतरी सांगा.
मी सांगू.
मानवाच्या मूलभूत गरजा कोणत्या?
अन्न, वस्त्र, निवारा, फॅन, मोबाईल, गाडी, गॅस, टीव्ही, मिक्सर मिक्सर.
अरे, काय चाललंय तुमचं? ह्या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत?
हो.
आता तुम्हाला मी दोन प्रश्न विचारले.
हो.
दोन्ही प्रश्नांची तुम्ही उत्तरं दिलात.
हो.
आजचा आपला इथेच अभ्यास संपला.
हो.
ओके.